भारतानं सिंधू जलकरार रद्द करण्याची घोषणा केली आणि पाकिस्तानमध्ये अक्षरशः हाहाकार उडालेला आहे. भारत खरोखर पाकिस्तानचं कितपत पाणी रोखू शकतो किंवा भारताकडं अशा प्रकारे पाणी रोखण्याची क्षमता किती आहे, या गोष्टींच्यावर आपण सध्या चर्चा करत बसलोय. पण तिकडं आपला शत्रू मात्र कंप्लीट पिसाळलेला आहे. पाकिस्तानमधले अनेक नेते, अनेक दहशतवादी देखील या सिंधू जल कराराच्या रद्द करण्यावरून वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट्स देत आहेत, प्रतिक्रिया देत आहेत. आपल्याकडे काही लोकांना पाकिस्तानी लोकांच्या मानवतेचा मुद्दा महत्वाचा वाटतोय, त्यांचं पाणी बंद झालं तर काय होणार हे महत्वाचं वाटतंय. पाकिस्तानमधल्या एका अत्यंत महत्वाच्या पदावर बसलेल्या या नेत्याला मात्र वेगळंच वाटतंय. हा नेता म्हणजे bilawal bhutto, पाकिस्तानच्या माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांचा मुलगा. तो काय म्हणतोय ते ऐका.
isi Sindhu दरिया के साथ खड़े होके भारत को कहना चाहूंगा कि सिंधु हमारा है और सिंधु हमारा रहेगा. या इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा.
म्हणजे सिंधू नदीमध्ये एक तर पाणी वाहील किंवा भारतीयांचं रक्त वाहील, इतक्या टोकाची ही भाषा हा नेता करतोय जो यापूर्वी पाकिस्तानातल्या एका महत्वाच्या पदावर बसून गेलाय. म्हणजे उद्या जर या माणसाकडे सत्ता गेली तर 100% पाकिस्तानमध्ये अशाच प्रकारचं भारत विरोधी दहशतवादी निर्माण करायचं काम केलं जाणार आहे, त्याच्या फॅक्टऱ्या चालवल्या जाणार आहेत आणि आपल्या निरपराध लोकांचा बळी घेतला जाणार आहे, तेही आपल्या देशात. फक्त बिलावल भुट्टोच नव्हे तर 26/11च्या हल्ल्यानंतर भारताला हवा असलेला 26/11च्या हल्ल्याचा मास्टरमाइंड hafeez saeed यानं देखील एक भाषण केलंय. त्या भाषणात तो काय म्हणतोय ते देखील एकदा बघा.
तू कहेगा कि pakistan का पानी रोकेंगे कश्मीर के अंदर डैम बना के? सुन, अगर तू पानी बंद करेगा, इंशाअल्लाह हम तेरी सांस बंद करेंगे, इन दरियाओं में फिर खून बहेगा.
म्हणजे या दहशतवाद्यांची एक तर पहिली गोष्ट म्हणजे यांना जाहीर सभा घेण्याची आणि त्या जाहीर सभेमध्ये एखाद्या राष्ट्राला धमकी देण्याची हिंमत आहे आणि ही हिंमत फक्त पाकिस्तानमध्येच असू शकते, कारण pakistan एक फेल्ड स्टेट आहे. pakistan दहशतवादी निर्माण करण्याचा कारखाना आहे. जे गेली अनेक वर्ष भारत ओरडून ओरडून सगळ्या जगाला सांगतोय ते सत्यच आहे. भारतानं यावेळी मात्र एक गोष्ट चांगली केली आहे, ती म्हणजे फक्त बोलून भारत थांबलेला नाही, तर भारतानं कालच चिनाब नदीवरच्या बागलिहार डॅमवरून आणि सलाल डॅमवरून या दोन ठिकाणावरून पाकिस्तानला पुढे जाणारं जे पाणी आहे ते बंद केले. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियामध्ये तुम्ही पाहिलेले असतील, नसतील तर ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसू शकतात. भारत आता पुढे काय करणार आहे ते मी सांगण्या अगोदर थोडक्यात तुम्हाला अजून जर सिंधू जल करार काय आहे समजला नसेल तर थोडक्यात सांगतो. सिंधू ही मुख्य नदी आणि इतर 5 नद्या ज्या सिंधू नदीला पुढे जाऊन मिळतात, अशा 6 नद्या भारतातल्या पंजाब, हिमाचल, जम्मू आणि काश्मीर या भागातून वाहतात आणि पाकिस्तानकडे जातात.
या नद्या पाकिस्तानमध्ये जात असल्या तरी त्याचा उगम भारतात किंवा चीनच्या सीमेत होतो. त्यामुळं पाकिस्तानमध्ये पाणी जायच्या अगोदर ते पाणी भारतातून जातं. भारत आणि pakistan यांची फाळणी झाल्यानंतर 1948 साली भारतानं या नद्यांचं पाणी थांबवलं होतं. त्यानंतर हा प्रश्न जागतिक पटलावर गेला. त्यानंतर जागतिक बँकेनं यामध्ये मध्यस्थी केली आणि एक प्रकारे असं ठरवलं की भारतालाही पाणी मिळालं पाहिजे, पाकिस्तानलाही पाणी मिळालं पाहिजे. त्यामुळं सतलज, रावी, बियास या दक्षिणेकडच्या किंवा पूर्वेकडच्या ज्या नद्या आहेत त्यांचं पाणी भारत वापरेल, म्हणजे याच्यावर धरण बांधू शकतो, काहीही करू शकतो. पण वरच्या बाजूला ज्या तीन नद्या आहेत, झेलम, चिनाब आणि सिंधू, यांच्यावरती मात्र भारतानं धरण वगैरे बांधायचं नाही. ते पाणी फक्त प्यायला किंवा शेतीला डायरेक्ट वापरू शकतो, ते पाणी साठवता भारताला येत नाही. त्याप्रमाणे भारत सरकारनं हा करार अनेक वर्ष पाळला होता, म्हणजे 1960 पासून म्हटलं तर जवळजवळ 65 वर्ष पाळला होता. पण वरच्या तीन नद्या काय, खालच्या तीन नद्या काय, हे सगळं पाणी इन the end जाणार आहे ते सिंधूमध्येच, आणि ते एक नदी होऊनच पाकिस्तानच्या सिंधमधून ती नदी मग अरबी समुद्राला मिळते. त्यामुळं पाकिस्तानसाठी हा अत्यंत फायद्याचा सौदा होता, कारण भारत जर पहिल्यापासूनच अडून बसला असता तर पाकिस्तानला अक्षरशः पाण्यासाठी भीक मागावी लागली असती रोजच्या रोज. पण भारतानं एवढे प्रॉब्लेम्स असून देखील, एवढ्या दहशतवादी कारवाई होऊन देखील कायम हा करार पाळलेला आहे. तो फक्त मानवतेच्या मुद्द्यावर पाळलेला आहे. पाकिस्तानसाठी सिंधू नदी यासाठी महत्त्वाची आहे कारण पाकिस्तानची जवळजवळ सगळी अर्थव्यवस्था आणि शेती सिंधू नदीवर अवलंबून आहे. पण आता भारत काय करणार तर ते थोडक्यात सांगतो. याच्याबद्दल परवाच्या मीटिंगमध्ये असलेल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं होतं की भारत सध्या असा प्रयत्न करतोय की चिनाब नदीपासून एक 10-12 किलोमीटरचा एक बोगदा काढून त्यातून चिनाब नदीचं पाणी रावी नदीमध्ये सोडता येईल का याची चाचपणी सुरू आहे. ही फक्त एक शक्यता आहे जी अजून विचाराधीन आहे. जलशक्ती मंत्रालयाला चिनाबवर बोगदा बांधण्याची तांत्रिक आणि व्यवहार्यतेची चाचणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. ही चाचणी सकारात्मक आली तरच आम्ही पुढे जाऊ असं देखील त्या अधिकाऱ्यानं सांगितलं. बोगदा नेमका कुठून सुरू करायचा, त्यातून किती पाणी वळवता येईल, हे सगळं अभ्यासानंतर स्पष्ट होईल, कारण हा एक प्रोजेक्ट आहे जो अजून सुरू झालेला नाही. या बैठकीत चिनाब नदीवरील चालू जलविद्युत प्रकल्पांचं काम वेगात पूर्ण करण्यावरही भर देण्यात आला. जम्मू आणि काश्मीरमधल्या किश्तवाड जिल्ह्यात सध्या भारत सरकारचे 4 जलविद्युत प्रकल्प वेगवेगळ्या टप्प्यांवर आहेत. 850 मेगावॅटचा रातले प्रकल्प, 1000 मेगावॅटचा पकलडुल, 624 मेगावॅटचा किरू आणि 540 मेगावॅटचा क्वार प्रकल्प हे सध्या चालू प्रकल्प आहेत ज्यांचं काम लवकरच पूर्ण होऊ शकतं. याच मीटिंगमध्ये सरकारनं असं देखील सांगितलं की पश्चिमेकडील नद्यांवर प्रस्तावित असलेल्या 4 नव्या जलविद्युत प्रकल्पांची कामही तातडीनं सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. हे प्रकल्प खालीलप्रमाणे आहेत. म्हणजे आणखी 4 मोठे प्रोजेक्ट्स या पश्चिमेकडच्या म्हणजे वरच्या नद्यांवर होणार आहेत. 1856 मेगावॅटचा सावलकोट प्रकल्प, 930 मेगावॅटचा किथाई 2, दुलहस्ती स्टेज 2, 240 मेगावॅटचा उरी स्टेज 1, स्टेज 2 या प्रोजेक्टमध्ये म्हणजे यामध्ये अजून काम सुरू झालेलं नाही. हे प्रोजेक्ट सुरू झाल्यानंतर ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश सरकारने या मंत्रालयाला दिले आहेत. म्हणजे सध्या आपण हे मान्य करायला हरकत नाही की भारत फार मोठ्या प्रमाणावरती पाकिस्तानचं पाणी सध्या अडवू शकत नसला तरी दुसरी गोष्ट ही लक्षात घ्या की आता मुळात उन्हाळा असल्यामुळे खूप जास्त पाणी या नद्यांमध्ये असणारच नाही आणि खूप जास्त पाणी नसल्यामुळं आपल्याकडे जेवढी साठवण क्षमता आहे तेवढ्या साठवण क्षमतेमध्ये देखील आपण पाकिस्तानचं भरपूर पाणी अडवू शकतो आणि पुढच्या 1-2 महिन्यात म्हणजे एप्रिल, मे, जूनपर्यंत जोपर्यंत उन्हाळ्याचे महिने आहेत तोपर्यंत पाकिस्तानला जेरीस आणू शकतो. कारण नंतर एकदा पावसाळा चालू झाला की त्यानंतर जे पाणी या धरणांमध्ये पडेल ते कदाचित सगळं थांबवण्याची आपली कपॅसिटी आत्ता नाही, पण सध्या उन्हाळ्याच्या महिन्यात मात्र आपण हे काम नक्की करू शकतो. त्यामुळे पाकिस्तानमधल्या नेत्यांना या गोष्टीची जाणीव असल्यामुळेच ते अशा प्रकारची भडकाऊ भाषणं देत आहेत ज्यामध्ये भारतीयांचं रक्त सिंधू नदीतून वाहील किंवा भारताचा श्वास बंद करू वगैरे वगैरे प्रकारच्या धमक्या ते नेते देत आहेत. आपल्याकडचे लोक मात्र भारताच्या कपॅसिटीबद्दल शंका घेत बसलेले आहेत किंवा त्यांना पाकिस्तानबद्दलच्या मानवतावादी भूमिकेतून जे दुःख होतंय ते सांगत बसलेले आहेत.
कि सिंधु नदी का जल रोकने की कोई व्यवस्था ही नहीं है भारत सरकार के पास। और अगर भारत सरकार सिंधु नदी का जल pakistan में जाने से रोकने के लिए व्यवस्था करना शुरू करे तो कम से कम 20 साल लगेगा। कि पैसा कितना लगेगा वो तो छोड़ ही दो, 20 साल का समय कम से कम लगेगा, तब ही सिंधु नदी का जल रोक पाएगा भारत अपने यहाँ।
काही तर लोक असं म्हणतायत की भारत कुठलंच पाणी बंद करू शकत नाहीत, भारताकडं पाणी बंद करण्याची कुठली सोयच नाही. पण तसं अजिबात नाही आहे. भारतानं 2 डॅमवरती पाणी बंद केलेलं आहे आणि त्याचे अधिकृत व्हिडिओ देखील भारत सरकारनं जारी केलेले आहेत. तर ही होती या विषयातली आत्तापर्यंतची अपडेट. यामध्ये आणखी काय होतंय त्याच्यावरती आपलं लक्ष राहीलच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.